आपण बघत आहात डी पी ए न्यूज मराठी, शोध सत्य बातमीचा. गृहमंत्री फडवणीस यांच्या मनात मराठा द्वेष-मनोज जरांगे पाटिल. हिंगोलीतील वसमत येथे मनोज जरांगे पाटलांची पत्रकार परिषद. हिंगोलीतील वसमत येथे संवाद दौऱ्यानिमित्त मनोज जरांगे पाटील यांची पत्रकार परिषद. मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याची मागणी करूनही गृहमंत्री गुन्हे मागे घेत नाही, त्यातून गृहमंत्री देवेंद्र फडवणीस यांच्या मनात किती मराठा द्वेष आहे हे दिसून येत असं जरांगे पाटील म्हणाले आहे. एस आय टी स्थापन होणं चांगलंच आहे असे देखील पाटलांनी सांगितले आहे.
जाऊ शकतं आता पुढच्या काळात.
आम्ही अडचणीत येऊ शकत.
एस I टीची चौकशी लावली, काय सांगणार त्याबद्दल?
आता आणखीन ती प्रक्रिया व्हायची ना, आधीच काय सांगू ते काय करणार.
बरं, तुमची मागणी होती की मराठा युवकावर जे गुन्हे दाखल झाले ते मागे घ्यावे, ते न करता आता तुमच्यावरच गुन्हे दाखल होताना पाहायला मिळते.
मग आता शेवटी इंग्रजांचा विचार चालवायचा म्हणल्याच्या नंतर गृहमंत्र्यांना तसंच वागावं लागणार आहे ना, जनतेवर अन्यायच करावा लागणार आहे. ते ते करतायत, ते योग्य भूमिका पार पाडतायत, कारण त्यांचे स्वप्न वेगळे वेगळे आहेत. फक्त सत्ता पाहिजे, जनता नाही पाहिजे. सत्तेसाठी कोणाला पण फोडायचं, कुंकरून बी आणायचं, पण सत्ता भोगायची. पण हे लय दिवस टिकत नसतं, त्यावेळेस त्यांना कळत याचा जीवनात किती फटका बसला.
भाजपच्या आमदारांना भाजपच्या आमदारांना तुमच्यावर टीका केली आहे.
असे लई येत.
दादा, मुख्यमंत्र्यांनी काल योगेश पवार यांना
नऊशे एकरवर सभा घेण्याचं, आचारसंहितेच्या आधी नऊशे एकरवर सभा घेण्याचं ठरलंय अशी चर्चा आहे.
नाही ना, आचारसंहिता त्याच्यानंतर आचारसंहितेत घ्यायचं नाही असं काही रूल आहेत का? त्यांच्यासाठी एक नियम आणि आमचा एक नियम असं थोडा आहे. कधीही घेऊ शकतो मराठा.
पण वसमतचे विद्यमान आमदार आहेत राजू नवघरे, ते सत्तेत आहेत आणि त्यांनी मुख्यमंत्र्यांना अशी मागणी केली की मराठा समाजावर जे गुन्हे दाखल झाले तरुणांवर ते मागे घेण्यात यावे.
पण घेत नाहीत ना फडवणीस साहेब. फडवणीस साहेब द्वेष, शेवटी मराठ्यांचा द्वेष त्यांना कमी नाही ना होऊ द्यायचा. फक्त सत्ता भोगायची, कोणाला फोडायचं, सत्ता भोगायची फक्त एवढंच. पण ते असे फोडाफोडी कुठाने अशा चौकशा लावायच्या, हे असलं गैरवापर करून लोक घ्यायचे, त्यांनी जनता विरोधात जाणारच आणि ती चालली.
डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी शिवराम कदम.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.